पाच लाख पंचवीस रुपये किंमत सांगितलेली आहे. प्रॉफिट रंग पिक पिकअप वन पॉईंट सेवनमध्ये गाडी आहे. सतराशे किलोचं पासिंग आहे. एक नंबर गाडी आहे. आठ लाख नव्वद हजार रुपये किंमत सांगितलेली आहे गाडीची. हे पाच लाख पंचवीस हजार रुपये, थोडंफार निगोशिएबल होईल. सांगितलेले पाच लाख पन्नास हजार रुपये. दोन लाख ऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, प्रदीप कार चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच गाड्यांचा स्टॉक घेऊन लाईव्ह शूटसाठी आपण आज कोल्हापूर येथे गेलो होतो. रेणुका मोटर्स कोल्हापूर यांच्या इथे गाडी गाडीचा शूटसाठी गेलो होतो. तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू पाहा. बऱ्याच गाड्यांचा रिव्ह्यू आपण दिलेला आहे, डिटेल्समध्ये माहिती सर्व गाड्यांची दिलेली आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. याच्यामध्ये तुम्हाला काही काही गाड्यांची प्राईस सांगायची विसरलेली आहे, तर ते आपण व्हिडिओमध्ये आपण डिस्प्लेमध्ये मेन्शन केले आहे टेक्स्टमध्ये, तर नक्की तुम्ही व्हिजिट करू शकताय. रेणुका मोटर्स यांना यांच्याकडे बऱ्याच गाड्यांचा स्टॉक अवेलेबल असतो असतोय. तर नक्कीच कंटिन्यू व्हिडिओ पहा. कमर्शियल गाड्यांचा बऱ्याच प्रमाणात स्टॉक यांच्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच गाड्या पाहायला भेटतील. लोन फॅसिलिटी अवेलेबल असणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू पहा. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत रेणुका मोटर्स यांच्याकडे. गाड्यांचा स्टॉक असणार आहे भरपूर. तुम्ही गाड्यांचा स्टॉक मला दाखवला असेल त्याप्रमाणे तुम्हाला गाड्यांचा स्टॉक बघायला भेटणार आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ पहा. आपल्यासोबत आहे संदीप सर जोडलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करून गाड्यांचं तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती भेट भेटणार आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार. कार आणि कमर्शियलमध्ये गाड्या भरपूर तुम्हाला बघायला मिळतील. दोन लाखापासून दहा लाखापर्यंतच्या प्रत्येक प्रकारची कमर्शियल गाडी बघायला मिळेल. कार लाईनमध्ये तुम्हाला दोन लाखापासून वीस लाखापर्यंतची गाडी आपल्याकडे बघायला मिळणार. महिंद्रा सुप्रो आहे दोन हजार बावीस मॉडेल, पाच लाख पंचवीस रुपये किंमत सांगितलेली आहे. प्रॉफिट ट्रकमध्ये गाडी येते ही. ऑल पेपर क्लिअर आपल्याला मिळणार. सतरा extra long pick pickup one point सेवनमध्ये गाडी आहे. सतराशे किलोचं पासिंग आहे. ऑल टायर गाडीचं बटन आहेत. पेपर सगळं तुम्हाला नवीन मिळणार. इंजिन वगैरे गाडीची कंडिशन मेकॅनिकल चांगले आहे.
चालेल.
मॅक्सी ट्रक आहे दोन हजार एकोणीस मॉडेल, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. चारी टायरी बटन आहेत. हौदा न्यू आहे. मेकॅनिकल एक नंबर गाडी आहे. पॉवर स्टिंगमधली गाडी आहे. सहा लाख चाळीस हजार रुपये किंमत गाडी सांगितलेली आहे, निगोशिएबल होणार. पिकअप आहे दोन हजार सोळा मॉडेल एफ बीमधली. चार टायर बटन आहे. मेकॅनिकल एक नंबर आहे. हौदा नवीन आहे. पॉवर स्टिंग गाडी आहे.
गाडीवरती लोन फॅसिलिटी काय अवेलेबल होणार का?
एक सांगतो, एक्स्ट्रा लॉंग पिकअपमध्ये आहे दोन हजार अठरा मॉडेलची गाडी. चार टायर बटन आहे. तर मेकॅनिकल एक नंबर आहे. सिंगल ओनर आहे. ऑल पेपर सगळे न्यू मिळणार आपल्याला आता व्यवहारमध्ये. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे या गाड्यांना सगळ्या. गाडीची किंमत सांगितलेली आहे सहा लाख नव्वद हजार रुपये. Pickup D I engine extra लॉंगमधली गाडी आहे. डी I इंजिनमध्ये पॉवर स्टिंग गाडी आहे आणि एक्स्ट्रा लॉंगमध्ये डी I engine गाड्या मिळत नाहीत. ही डी I इंजिनमध्ये गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे. गाडीची किंमत सांगितली सहा लाख नव्वद हजार, व्यवहारात कमी जास्त होईल. कोरेगाव हुडामध्ये गाडी आहे.
सदरची पिकअप आहे दोन हजार बावीस मॉडेल एक्स्ट्रा लॉंगमधली, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. टायर बटन आहेत, मेकॅनिकल एक नंबर गाडी आहे. आठ लाख नव्वद हजार रुपये किंमत सांगितलेली आहे गाडीची. सुप्रो कोल्हापूर नंबरमध्ये दोन हजार बावीस मॉडेलची आहे. प्रॉफिट ट्रकमध्ये गाडी येते ही डिझेलमध्ये. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे.
सांगे
गाडीची किंमत लावलेली आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये, थोडंफार निगोशिएबल होईल. गाडीचं रनिंग ओनली चाळीस हजार आहे.
थांबलं.
C C N G carry आहे. कोल्हापूर नंबर, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. दोन हजार बावीसमध्ये पेट्रोल आणि सी एन जी व्हर्जनमध्ये गाडी आहे. गाडी ओनर सिंगल आहे. टायर बटन आहेत, मेकॅनिकल एक नंबर आहे. पेपर नवीन करून सगळे व्यवहारामध्ये मिळणार आपल्याला. गाडीची किंमत सांगितलेली आहे पाच लाख पन्नास हजार रुपये. एक्स्ट्रा लॉंग पिकअपमधली गाडी आहे. दोन हजार एकोणीस मॉडेल गाडी आहे. सात लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. ऑल पेपर क्लिअर आहेत. पॉवर स्टिअरिंगमध्ये गाडी आहे. दोन हजार अकरा मॉडेल आहे. सुपरमिंट गाडी आहे. डिझेल व्हर्जिनमध्ये गाडी आहे. दीड लाख रुपये किंमत सांगितलेली आहे.
नेक्स्ट
टाटा मेगा आहे दोन हजार अठरा मॉडेल, बी एस फोरमध्ये गाडी येते ही. दोन लाख ऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. टाटा एस गोल्ड आहे. M H zero nine Kolhapur पासिंगमध्ये गाडी आहे. दोन हजार एकवीस मॉडेलची ही गाडी आहे. गाडीचं रनिंग फक्त चाळीस हजार आहे. बॉडलाईन एक नंबर आहे. सिंगल ओनर गाडी आहे. ऑल पेपर आपल्याला व्यवहारमध्ये नवीन करून मिळतील. गाडीची किंमत सांगितलेली आहे चार लाख वीस हजार रुपये. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. टाटा एस ई एक्समध्ये ही गाडी आहे. छोटा हत्तीमधलं हे व्हर्जन येते. दोन हजार अकरा मॉडेलची गाडी आहे. याला मागं टोटल तुम्हाला बघायचं झालं तर दाखवा, हॉटेल टाईपमध्ये केलेलं आहे. बेकरी व्यवसाय किंवा हॉटेल व्यवसाय यामध्ये आपण करू शकतोय. अशा प्रकारची ही गाडी आहे. दोन लाख तीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यवहारमध्ये थोडंफार कमी जास्त होईल. हे टाका.
गाडी बघू शकताय तुम्ही.
हां, चार सात पिकअपमधली ही गाडी आहे.
चारशे सात पिकअप.
हां, चार सात पिकअप गाडी आहे. दोन हजार पंधरा मॉडेलची गाडी आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत पासिंग आहे. इन्शुरन्स मे दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. गाडीची किंमत सांगितलेली आहे चार लाख दहा हजार रुपये. व्यवहारमध्ये थोडंफार कमी जास्त होईल.
चालतंय. नेक्स्ट मॅक्स.
ही गाडी आहे दोन हजार तेवीसची मॅक्स वन पॉईंट फाईव्हमधली येते पिकअपमध्ये गाडी ही. पंधराशे किलोचं गाडीला पासिंग आहे. या गाडीला परमिट येते. गाडीचा हौदा नऊ फुटे आहे. या गाडीला मार्केटला भरपूर मागणी आहे. या गाडीची किंमत सांगितलेली आहे आठ लाख पन्नास हजार रुपये. व्यवहारमध्ये थोडंफार कमी जास्त होईल.
इंट्रा व्ही थर्टी मॉडेलमध्ये आहे अवेलेबल. ही मॉडेल आहे दोन हजार एकवीसची गाडी आहे. टायरी चारी बटन आहे, तर मेकॅनिकल एक नंबर आहे. गाडीची किंमत सांगितलेली आहे पाच लाख ऐंशी हजार रुपये. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. लोन लोन सुविधा उपलब्ध आहे. टाटा एस एच टी मॉडेलमध्ये गाडी आहे. हे दोन हजार सतरा मॉडेलची गाडी, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. टायरी चारी बटन आहेत. गाडीचे पेपर सगळे व्यवहारामध्ये नवीन करून मिळतील. गाडीची किंमत सांगितली आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये. महिंद्रा जितो मॉडेल आहे, दोन हजार एकवीस मॉडेल, डिझेल व्हर्जनमध्ये गाडी आहे ही. गाडीची किंमत सांगितलेली आहे चार लाख पंचवीस हजार रुपये. व्यवहारमध्ये कमी जास्त निगोशिएबल करता येईल.
Ace Gold.
Tata Ace Gold model आहे, दोन हजार एकवीस, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. याची किंमत सांगितलेली आहे चार लाख रुपये. व्यवहारमध्ये कमी जास्त करता येईल. महिंद्रा जितो दोन हजार एकोणीस मॉडेल प्लसमध्ये गाडी आहे ही. गाडीची किंमत सांगितलेली आहे तीन लाख साठ हजार रुपये. टाटा जीप आपण आता बघत आहे. ही मॉडेल आहे दोन हजार दोन हजार पंधराची गाडी आहे. दोन लाख रुपये सांगितलेले आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. महिंद्रा जितो आपण बघत आहे. ही गाडी न्यू मॉडेलमधली दोन हजार तेवीस डिसेंबरची गाडी आहे. ही गाडी स्ट्रॉंगमध्ये आलेली आहे. गाडीचं रनिंग फक्त आठ हजार आहे. सीटचे कागद अजून निघलेले नाहीत. टायर गाडीचे बटन आहेत. एकदम गुड कंडिशन गाडी आहे. पाच लाख रुपये सांगितलेले आहेत. किंमत निगोशिएबल व्यवहारात होईल, होऊन जाईल. मारुती इर्टिगा डिझेलमधली झेड डी आयमधली टॉप मॉडेल गाडी आहे. ही दोन हजार तेरा मॉडेल गाडी आहे. मॅगव्हीलमध्ये त्या चार टायरी बटन आहे. दा मेकॅनिकल गाडी एक नंबर आहे. गाडीची किंमत सांगितलेली आहे सहा लाख रुपये. व्यवहारामध्ये थोडंफार निगोशिएबल होईल. टेन मॉडेल दोन हजार अकरामधली स्पोर्ट मॉडेल गाडी आहे. किंमत सांगितलेली आहे दोन लाख सत्तर हजार रुपये. Bolero Z L X O model top end model गाडी आहे ही. दोन हजार एकवीस रजिस्ट्रेशन आहे. गाडीचं रनिंग फक्त चाळीस हजार आहे. गाडीचे पाचवी टायरी न्यू ब्रँड आहेत. गाडी मेकॅनिकल एक नंबर आहे. गाडीची किंमत सांगितलेली आहे नऊ लाख ऐंशी हजार रुपये. व्यवहारामध्ये थोडंफार कमी जास्त होईल. गाडीला एक्स्ट्रा फिटिंगमध्ये सीट कवर बसवलेले आहेत. टचस्क्रीनचा टेप आहे, रिव्हर्स कॅमेरा वगैरे आहे. ॲक्सेसरीज पूर्ण गाडीला फुल लोडेड गाडी आहे.
पेट्रोल व्हर्जनमध्ये गाडी आहे. पेट्रोल व्ही एक्स आहे. दोन हजार सोळा मॉडेल आहे. गाडीचं रनिंग छत्तीस हजार आहे. गाडीची किंमत सांगलेली आहे पाच लाख ऐंशी हजार रुपये. व्यवहारामध्ये कमी जास्त करता येईल. एट हंड्रेडमध्ये गाडी आहे. दोन हजार चौदा मॉडेलची गाडी आहे. दोन लाख साठ हजार रुपये सांगितलेले आहे किंमत. मारुती इर्टिगा व्ही डी I diesel व्हर्जनमध्ये गाडी आहे. गाडीची किंमत सांगितलेली आहे सहा लाख ऐंशी हजार रुपये. WagonR petrol plus C N G model आहे. दोन हजार पंधरा. गाडीची किंमत सांगितलेली आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. swiftचं घ्या. मारुती swift डिझायरमध्ये आहे. न्यू लुकमधली गाडी आहे. दोन हजार एकोणीस मॉडेल आहे. गाडीचं रनिंग फक्त अठ्ठावीस हजार आहे. गाडीची किंमत सांगितलेली आहे सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. Alto eight hundred Alto eight hundred model दोन हजार सोळा. गाडीची किंमत सांगितलेली आहे दोन लाख नव्वद हजार रुपये. सेलोरा आहे. दोन हजार सतरा मॉडेल. गाडीचं रनिंग फक्त तीस हजार आहे. गाडीची किंमत सांगितलेली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. swift झेड डी आयमध्ये डिझेलमधली गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं मॉडेल आहे दोन हजार चौदा. गाडीची किंमत सांगितलेली आहे चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये. नमस्कार, या सर्व गाड्या हजर स्टॉकमध्ये आपल्याला रेणुका मोटर्स कोल्हापूर येथे बघायला मिळतील. गाडीचा व्हिडिओ वगैरे बघितल्यानंतर कॉल वगैरे तुमच्याकडून आला तर तुम्हाला व्यवहारामध्ये डिस्काउंट करून मिळण्यात येईल. गाडीला लोन सुविधा उपलब्ध आहे.
दोन हजार किती नंतर लोन होते आपल्याला?
आपल्याकडे दोन हजार दहाच्या पुढील सर्व गाडीवर लोन होतं आहे. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये जास्तीत जास्त लोन करण्याची सुविधा आपल्या इथं तुम्हाला मिळेल.
लोन फस झटपट लोनसुद्धा उपलब्ध होऊन जाईल.
झटपट लोनसुद्धा तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल.
क्रशर चौक येथे आपल्याला बघायला भेटणार आहे. यांचं ऑफिस आहे. कोल्हापूर राधानगर रोड असणार आहे. तिथून आल्यानंतर तुम्हाला हे ऑफिस बघायला भेटणार आहे. तिथं कमर्शियल गाड्या भेटणार आहेत. तर व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम. कालचा व्हिडिओ पाहण्यासाठी इथं क्लिक करून पाहू शकताय. धन्यवाद.